नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण आवळ्याचा मोरावळा बनवणार आहोत. मस्त असा चवीला हा मोरावळा लागतो. वर्षभरासाठी हा मोरावळा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. खरं तर आवळे आपल्याकडनं असंच काही खाणं होत नाहीत, तर या पद्धतीचा मोरावळा बनवून जर ठेवला तर वर्षभर आपण तो खाऊ शकतो. खूप बहुगुणी असा हा पदार्थ आहे. आवळ्याची चव थोडीशी आंबट आणि खूप जास्त प्रमाणात तुरट असते, त्यामुळे आवळा आपल्याकडनं खाल्ला जात नाही. या पद्धतीचा गोड मुरावळा जर बनवला आणि गुळातला मुरावळा आपण बनवलेला आहे, त्यामुळे अजून जास्त हा पौष्टिक आहे. तर पहा किती रसरशीत असा हा मोरावळा बनवून तयार झालेला आहे. वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर आवळ्याचा मोरावळा बनवण्यासाठी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे अगोदर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर कपड्यावरती कोरडे करून घ्यायचे. कोरडे केल्यानंतर एक एक आवळ्याला आपल्याला अशा बाजूने चिरा द्यायच्या आहेत. तर हे छोटे छोटे आवळे आहेत, तर तीन तीन चिरा मी याला दिलेल्या आहेत. यामुळे काय होतं, त्यामध्ये छान असा गुळाचा पाक मुरतो. तर पहा आता सर्व आवळे याच पद्धतीने मी बनवून घेते. त्याला चिरा देऊन घ्यायचे आहेत. सर्व आवळे आता व्यवस्थित असे चिरा देऊन झालेले आहेत. कढईमध्ये पाणी गरम करत ठेवायचं आहे. साधारण एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे. यामध्ये स्टीलची चाळणी आपल्याला ठेवायची आहे आणि याच्यात आवळे टाकून घेऊयात. दहा मिनिटे मध्यम आचेवर झाकण ठेवून हे आवळे आपल्याला शिजत ठेवायचे आहेत. तर दहा मिनिटानंतर हा आवळा पहा छान असा त्याचा कलरसुद्धा बदललेला आहे आणि हातामध्ये तो असा घेतल्यानंतर सहज मोडला जातोय, म्हणजे छान तो वाफलेला आहे. आता आवळा आपण बाजूला ठेवूयात. थोडीशी चाळणी बाहेर काढून ठेवायची कढईच्या बाहेर, म्हणजे आवळे थोडेसे कोरडे होतात. आता त्याच गॅसवरती एक कढई आपल्याला ठेवायची आहे. याच्यामध्ये टाकायचा आहे गूळ. तर गूळ आवळ्याच्या हिशोबानेच आपल्याला घ्यायचा आहे. अर्धा किलो आवळा घेतलेला आहे तर तेवढाच मी गूळ वापरलेला आहे. कमी वापरू नका, यापेक्षा थोडा जास्त झाला तरी चालेल, कारण आवळा आंबट आणि तुरट असतो, त्यामुळे गूळ आपल्याला व्यवस्थित असा यामध्ये टाकायचा आहे. आता याच्यामध्ये मी फक्त पाव वाटी किंवा दोन चमचे पाणी टाकलेलं आहे, यापेक्षा जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाही, कारण जास्त पाणी जर झालं तर मोरावळा आपला पटकन खराब होऊ शकतो.
बारीक गॅसवरतीच हे सतत असं आपल्याला मिक्स करत राहायचं. यामध्ये मी दोन इलायची आणि दोन लवंगा टाकल्यात, एक दालचिनीचा तुकडा टाकून घेतला आहे. आता पहा गूळ चांगला असा वितळू लागलेला आहे. गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर वाफवून घेतलेले आवळे आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आवळे जर कोरडे झाले नसतील, त्याच्यावरती पाणी असेल तर कपड्यावरती टाकून थोडेसे पुसून घ्यायचे, पण मी बाजूला असे चाळणीमध्येच ठेवले तर ते थोडे कोरडे झाले होते. आता आपण याला सतत असं मिक्स करत राहूयात. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे गूळसुद्धा करपणार नाही. आता धीरे धीरे आवळ्याला चांगलं पाणी सुटू लागेल आणि हे मिश्रण पातळ होईल. त्यानंतर आपण गॅस मोठा करूयात. तर सध्या मी मध्यम आचेवर ह्याला एक ते दोन मिनिटे व्यवस्थित असं मिक्स करत राहते. आवळे वाफवण्यासाठी स्टीलची चाळणी जर नसेल तर त्याऐवजी तुम्ही एखाद्या ताटाचा वापरसुद्धा किंवा कुकरच्या डब्याचासुद्धा वापर करू शकता. तर आता पहा गुळाचं जे मिश्रण आहे ते चांगलं पातळ झालेलं आहे. आवळ्यातलं पूर्ण पाणी गुळामध्ये उतरलेलं आहे आणि आवळे थोडेसे सुरकुत्या पडल्यासारखे असे कोरडे दिसत आहेत. मोठ्या गॅसवरती हे मिश्रण आपल्याला चार ते पाच मिनिटे असंच मिक्स करत राहायचं आहे. यामुळे यातील पाणी जे आहे ते बऱ्यापैकी आटल्या जाईल आणि मोरावळा खराब होणार नाही. सोबतच सर्व आवळ्यांमध्ये गुळाचा जो रस आहे तो मुरल्या जाईल. तर आता मी याला सतत असं मिक्स करत राहते. यातील पाणी थोडं कमी होईपर्यंत आणि याचा पाक थोडा दाटसर होईपर्यंत चार पाच मिनिटांमध्ये व्यवस्थित असं हे मिश्रण आपलं तयार होतं. फक्त सतत याला असं हलवत राहा, नाही तर गुळाचा पाक कढईला लागू शकतो. मोठ्या गॅसवरती याला मी सतत असं मिक्स करत उकडत ठेवलेलं होतं, तर याच्यावरती खूप सारा फेससुद्धा आलेला होता. आता गॅस बंद करून घेतलाय. हा पाक पहा, आता पूर्वी जसा गुळाचा पाक होता अगदी तसाच झालेला आहे. आवळ्याला जे पाणी सुटलं होतं ते पूर्णपणे या गुळाच्या पाकामध्ये आटून गेलंय आणि पूर्वी इतकाच गुळाचा पाक जेवढा होता तेवढाच पाक कढईमध्ये शिल्लक राहिला आहे. तर या पद्धतीने आपल्याला मोरावळा बनवून घ्यायचा आहे किंवा मग पाक थोडा दाटसर होईपर्यंत त्याला चार ते पाच मिनिटे शिजत ठेवायचं. तर असा हा आपला साधा सोपा मोरावळा बनवून तयार आहे. थंड झाल्यानंतर याला एका प्लास्टिकच्या हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचा आणि फ्रीजमध्ये ठेवायचा. मस्त वर्षभरासाठी हा मोरावळा सहज टिकतो. रोज एक खाल्ला तरी शरीराला खूप फायदे आहेत. तर मस्त असा हा आपला आवळ्याचा मोरावळा बनवून तयार झालेला आहे. गुळामध्ये बनवला आहे त्यामुळे अजून जास्त हेल्दी आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या सोप्या पौष्टिक रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.